मला काय सांगू, मला जी पाहिजे ती नाहीच त्याच्यामध्ये. आपल्याला मटण पिटन खाऊ वाटते, ठेसा फिसा खाऊ वाटते.
अरे हळू रे श्रावण चालू हळू.
सांगा बरं, इथं कुठं तडका वडका, आवा वा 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 वा.
अरे सांड.
नमस्कार, आपलं स्वागत आहे राजश्री फाउंडेशन मध्ये. आज आपल्या इथे पाहुणे म्हणून आले लातूरचे गाजलेले reels star, तर त्यांचं स्वागत आपण करणार आहोत.
जॅकर जॅक्सन आणि क्रेझी कमली अशा दोन व्यक्ती या ठिकाणी अ, आपल्या विनंतीला मान देऊन उपस्थित आहेत. आता ह्या ज्या दोन व्यक्तीच्या संदर्भात आपण राजश्री फाउंडेशनच्या मार्फत सत्कार सन सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. Rajashree foundation अशा व्यक्तींचा सत्कार आणि सन्मान अ, करत आहेत की जे व्यक्ती समाजामध्ये वेगवेगळ्या पद्धतीनं अ, एक अ, शिक्षणाचं आणि आज एक अ, समाजामध्ये काहीतरी वेगळं जडणघडण करण्याच्या प्रक्रियेमध्ये आहेत, अशा प्रत्येक व्यक्तीचा या ठिकाणी सन्मान करत आहोत. त्यामध्ये आज आपण ह्या प्रसिद्ध रील स्टारचा आपण या ठिकाणी अ, सन्मान करत आहोत.
मागायचंय.
रील स्टार म्हणजे आता आ- आता समाजामध्ये त्यां त्यांना आपण आरशासारखं बघत आहोत. कशामुळे? समाजामध्ये ज्या रूढी परंपरा, अंधश्रद्धा असतील किंवा एखादी वाईट घटना घडत असतील किंवा एखादं अ, चांगले नेत्याचे विचार असतील किंवा एखादे काही गोष्टी असतील, तर ते कमी शब्दामध्ये कमी शब्दामध्ये कमी अ, वेळेत आणि अशा एका व्हिडिओग्राफी करतात ते की आज लोकांची मनं त्यामध्ये दिवस दिवस ते व्हिडिओ पाहतात. त्याच्यामुळं आज रोजी तेवढ्या रील जर नाही बघितलं तर झोप झोप येत नाही, तेवढ्यांची रील नाही बघितले तर करमत नाही, कोणी कोणी जेवत नाही. म्हणजे एवढं जवळचं नातं आज समाजाला या रील स्टारनी स्टारच्या लोकांनी बनवलेलं आहे. ह्या पाच दहा वर्षामध्ये ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. म्हणून आम्ही काय केलं की अशा रील स्टारचा आपण या ठिकाणी सत्कार करावा आणि त्यांच्या जो <clears throat> समाजामध्ये जड बदल करण्याचा जो हेतू आहे तो त्यांच्याकडून चांगल्या पद्धतीने साध्य व्हावा आणि हे लोक तशा पद्धतीने करत आहेत, म्हणून Rajashree foundation आपण हे ह्या रील स्टारचं या ठिकाणी सत्कार समारंभ करत आहेत. मी या या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष जे आहेत जॅक जॅक्सन यांना यांचा सत्कार करण्यासाठी विनंती करतो.
यानंतर दुसरे सन्माननीय प्रेयसी कमली यांचा सत्कार रेश्मा मॅडम करतात. या मॅडम. आता हे जे कायदेशीर बाबीमध्ये बसेल अशा पद्धतीनं आणि कुणालाही कुणालाही दबावाला किंवा कुणाला दुःख होणार नाही किंवा दबावाच्या बळी पडणार नाही अशा स्वरूपाचं त्यांनी ही मांडणी लोकांसमोर करतात आणि म्हणून ते लोक काय करतात, त्यांना ते रील्स बघतात, आवडीनं बघतात. अशा पद्धतीचा ह्या व्यक्तीचा या ठिकाणी आम्ही सन्मान करावा म्हणून असं आमच्या याच्यात अध्यक्षाच्या मनामध्ये आलं. आणि Rajashree foundation काय करते ह्याही गोष्टी त्यांच्यासोबत हितगुज करावा या उद्देशाने या ठिकाणी आम्ही एक उपक्रम चालवलेला आहे. राजश्री फाउंडेशनचं पाच एप्रिल दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी आम्ही पहिलं युनिट म्हणजे पूर्वी ग्रामीण भागात होतं ते आम्ही या ठिकाणी प्रवेश केला. तिथून आमचं सुरुवात M S C I T होती. एम एस सी I टीचे तीन कोर्स, आपल्यातले तीन कोर्स बऱ्याच लोकांना माहिती आहे. दोनशे क्लिक कोर्स आहेत आपल्याकडे एम एस सी I टीच्या नंतर. एम एस सी I T केल्याच्या नंतर बरेच लोक कॉम्प्युटरशी संबंध सोडतात, पण हे नॉलेज अथांग आहे, समुद्रा एवढं तुम्ही आयुष्यभर जरी घेत असाल तरी ते संपणार नाही. असे काही क्लिक कोर्स आहेत, त्याच्याबद्दलचं एखाद्या दिवशी आपल्याला त्याच्याबद्दलची माहिती घेऊ. तर हे आम्ही पाच एप्रिल दोन हजार तेवीसला चालू केलं आणि त्याच्यानंतर एम एस सी I टीच्या नंतर आम्ही या ठिकाणी काही शासनाचे जे बेरोजगार लोकांसाठी जे कोर्सेस चालू असतात स्किल इंडियाच्या मार्फत, स्किल इंडियाच्या मार्फत असे काही कोर्स घेतले की त्या ठिकाणी फोटोशॉप म्हणून एक कोर्स आहे, फोटोग्राफीमध्ये फोटो एडिटिंगचा, त्याच्यामध्ये डिझाईन शिकलं तर ते मुलं आपले बॅनर, पोस्टर, फोटो अशा पद्धतीचं त्यांनी स्वतःचे एडिटिंग करून स्वतःची उपजीविका चांगल्या पद्धतीनं भागवू शकतात आणि ते कसंही काम करू शकतात, घरून करू शकतात किंवा तिथं लॅबमध्ये जाऊन करू शकतात, तिथं करू शकतात. अशा पद्धतीचा तो कोर्स होता आणि त्या कोर्सला सुरुवातीला आमच्याकडे तीस लोक प्रवेशित झाले. त्याच्यानंतर चांगला ओघ बघून आम्ही नंतर साठ लोकांना प्रवेश दिला आणि हे सगळे शासनाच्या मार्फत आज बरेच लोक त्याच्यापैकी स्टँड आहेत.
त्याच्यानंतर दुसरा एक कोर्स घेतला आपण ब्युटी पार्लरचा, ज्याच्यामध्ये महिला जास्त अग्रगण्य असतात तो कोर्स करण्यासाठी. त्याच्यामध्ये जवळपास पहिल्यांदा नव्वद महिलांचा, ज्या आपल्याकडे संगीताताई आहेत, त्यांनी तो कोर्स पूर्ण केला. त्याच्यातल्या बऱ्याच महिला आज कामावरती आहेत. त्याच्यानंतर एकशे वीस एकशे वीसच्या दोन बॅचेस आता अंतिम टप्प्यामध्ये आहेत. स्किल इंडियाच्या मार्फत असे चारशे वीस लोकांना ही Rajashree foundation प्रशिक्षण दिली आणि त्याच्यानंतर ते बरेच लोक, जवळपास तीस टक्के लोक आज स्वतःच्या पायावर उभे आहेत आणि जे की कुठल्याही पद्धतीनं कामाला बेकार होते. चारशेपैकी वीस टक्के म्हणलं तर शंभर सव्वाशे लोक, त्याच्यापैकी बरेच लोक आमच्याकडे कामाला आहेत. हा दोन स्किल इंडियाचा दुसरा प्रोग्राम आणि एम एस सी I टीचा हा पहिला प्रोग्राम आहे. स्किल इंडियाच्या नंतर आणखीन असंच हे करत असताना आम्हाला जे भारत सरकारचं कृषी मंत्रालय आहे त्याच्यामार्फत आपल्याला प्रधानमंत्री फसल विमा योजनेशी आम्ही जुळलो आणि भारत सरकारच्या कृषी मंत्रालयाच्या प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या आम्ही त्याचे पार्टनर होऊन आम्ही म महाराष्ट्रातलं तिसरं सेंटर या ठिकाणी आपण चालू केलं राजश्री फाउंडेशनच्या मार्फत कॉल सेंटर. हे कॉल सेंटर शेतकऱ्यांना त्यांनी भरलेला विमा कोणत्या स्टेपला आहे, कोणत्या पायरीला आहे, स्टेटस दाखवतो त्याचे ते आपल्याकडे त्याची वेबसाईट आहे, त्याचं पोर्टल आहे, ते आपल्याला ऑथराइज्ड म्हणून आपल्याला हे करून त्याच्यावरती आपल्याकडे जवळपास आता सत्तर लोक काम करतात. त्या सत्तर लोकांना दहा ते बारा हजार रुपये पेमेंट आहे. म्हणजे आपल्याकडे आज कंपनी रूलप्रमाणे जरी बाहेर बाहेर कंप कंपन्या आपल्यापेक्षा मोठ्या असतील, परंतु कर्मचारी त्यांनी दाखवत नाही. आपल्याकडे जो जो हा पेमेंट होतो ह्या लोकांना, तो पेमेंट बाय रूल नियमाच्या याच्यानुसार होतो, जिथं की E S I, P F ह्या गोष्टी या ठिकाणी त्यांना पुरवल्या जातात. आणि म्हणून हे दोन वर्षामधलं जे युनिट आहे ते या ठिकाणी सत्तर लोकांना आणि त्याच्यावरती नियंत्रित करण्यासाठी एक दहा एक लोक, असं ऐंशी लोक आपल्याकडे कार्यरत आहेत. अशा पद्धतीनं Rajashree foundation दोन वर्षामध्ये उभी टाकली. आणखी त्याच्यामध्ये आमचे मुंबईला हेड ऑफिस आहे, त्याही ठिकाणी M S C M S C I T चालते. आपला स्किल इंडियाचा अनुभव आणि काम करण्याची जिद्द बघून आपल्याला शासनाच्या जे जेल आहे, भायखळा जेल, भायखळा जेलमध्ये सुद्धा आपले स्किल इंडियाचे प्रोग्राम चालतात. तिथं जे बंदिस्त लोक आहेत जेलमध्ये, तिथं फार सुरक्षित ह्याच्यामध्ये आमचे दोन व्यक्ती जाऊन त्या ठिकाणी त्यांना स्किल इंडियाचे धडे देतात, शिकवतात त्या जे जेलमध्ये असलेल्या लोकांना. हा आमचा तिसरा प्रोजेक्ट आहे. आणि आता सध्या जे धारावीमध्ये अदानी ग्रुपमध्ये जो काम करतो तिथल्या लोकांना सुद्धा.
होण्यासाठी तिथले काही लोक चांगल्या पद्धतीनं घरं वगैरे बांधकाम वगैरे ह्या एरियामध्ये जो जे झोपडपट्टी साईड आहे तर तो व्यवस्थितपणे हे करण्यासाठी त्याच्यासोबत आपण तो राजश्री फा फाउंडेशन टायअप करून त्या ठिकाणी स्किल दुनियाचा प्रोग्राम आपण राबवत होतो. अशा पद्धतीनं जे की आपण आपल्या पाठीमागे कुठल्याही पद्धतीचा वारसा नसताना, आपल्या पाठीमागे कुठल्याही प्रकारचं आर्थिक स्थैर्य नसताना आपण आपल्या हिमतीनं, आपल्या जिद्दीनं हे वेगवेगळे जागे त्या ठिकाणी आपण कॅप्चर केलो. याच्यामध्ये फार मोठी स्पर्धा आहे ह्या युनिटला, तरी पण आपण त्या ठिकाणी मात करून आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादानं या ठिकाणी ही संस्था अशा पद्धतीनं उभी टाकत आहे. आणि म्हणून आमच्या स अध्यक्षांनी ह्या सगळ्या बॉडीचं अशा पद्धतीनं वेगवेगळ्या लोकांमध्ये आपण सामील व्हावं आणि आपले विचार जे आहेत ते एकमेकांना द्यावेत ह्या उद्देशानं आज आज आपण हा दुसरा प्रोग्राम जो आहे रील स्टारचा तो या ठिकाणी सन्मानाचा आपण घेत आहोत. आज या ठिकाणी त्यांचा सत्कार करून आपला ही संस्था काय करते ह्याच्याबद्दलचे विचार आपण त्यांच्यासमोर ठेवू. आता ह्याच्यापुढे जे काही ज्या गोष्टी तुम्हाला लक्षात आल्या त्या गोष्टी तुम्हाला भाषणामध्ये बोलता येत असेल तर तुम्ही एवढं बोलून थांबतो.
सुरुवातीला सगळं असं सहजच चालू केलं होतं, म्हणजे असं काही त्याला इन्कम सोर्स बनवायचा नव्हता किंवा काहीतरी वेगळं करायचं हेतून आम्ही चालू केलं. सुरुवातीला आम्हाला जास्त नॉलेज नव्हता. जसं येईल तसं येईल लोकांचं बघून आम्ही शिकलो आणि शिकत शिकत आता इथपर्यंत आलो. आम्हाला फॉलोअर्स भेटले, लोकांचं प्रेम भेटलं, त्यांना आमचे कॉन्टेंट्स, आमचे व्हिडिओ आवडायला लागले. तर असंच करत करत आम्ही reels star बनलो थोडक्यात. आणि राजश्री फाउंडेशनच्या बाबतीत एवढंच म्हणणं आहे की तुम्ही आम्हाला इन्व्हाइट केलं हे सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण सहसा रील स्टारला कोण असं इन्व्हाइट करत नाही असं बघितलं तर, आणि खास करून तर आपल्या सिटीतल्यांना नाही करत, बाहेरून बोलवतात. तर हे एक युनिकनेस तुमच्यामध्ये मला दिसून आलं. आणि दुसरी गोष्ट की आता मुलांना नवीन कोर्सेस शिकवताय तुम्ही, जसं की फोटोशॉप झालं किंवा ट्रेंडिंग विषय ए आय झालं, तर ह्या गोष्टी पुढं चलून शिकण्याची गरज आहे. हे एक साईड इन्कम बनणार आहे त्यांचं, हे महत्त्वाचं होतं आणि तेच तुम्ही घेतले हे मला खूप आवडलं. आणि प्लस तुम्ही जॉब पण देताय ना, है ना, म्हणजे जॉब पण करायला संधी आहे इथे, चांगली गोष्ट आहे. आणि ठीक आहे.
तर आम्हाला इथे इन्व्हाइट केल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद, आभार. आणि आम्ही असा प्रयत्न करेल की आमच्याकडून काही होत असेल तेवढी हेल्प करू.
तुमच्या फाउंडेशनला तुमचं नाव आणखीन लौकिक करू, अख्ख्या लातूर सिटीमध्ये गाजवत आपलं हे फाउंडेशन. हे ठरवूनच आम्ही आलो, कारण आम्हाला ऑपॉर्च्युनिटी अशी कोण देत नाही ना. आता रील स्टार म्हणले की बघण्याचा दृष्टिकोन प्रत्येकाचा वेगळा वेगळा असतो. एक जण म्हणतात की छपरी आहेत, ह्यांना काय नॉलेज नाही. एक जण म्हणते शिव्या गाळ्यात देते व्हिडिओवर. एक जण म्हणते हे काय लय भारी असतात का. पण ज्याच्या त्याच्या क्षेत्रामध्ये गेल्यावर वरच कळत असते की कोण कसं आहे ते. आता ह्याच्यामध्ये आम्हाला ह्याच्यातलं समजत नाही, तुम्हाला समजते. आता आम्ही रील करतो म्हणजे ती काय एकदम उभं जाऊन असं, आता तुम्हाला जर म्हणलं जर हं चला मी कॅमेरा ऑन करते काय तर बोलून दाखवा, कोणालाच जमत नाही ते कर करायला. पण एवढं सगळं तुम्ही ध्यानात घेता, तुम्ही आम्हाला इथं मान सन्मानाने बोलवलात, आमचा स्वागत ते केला, तर आम्ही पण तुमचं नाव गाजवू, आमच्या रीलवर तुमच्या इथे व्हिडिओ टाकू. एवढंच बोलते मी, धन्यवाद.
योगेश कोरबरे. सर्वप्रथम सांगायचं म्हणलं तर Rajashree foundation हे एक खूप म्हणजे खूप चांगली संस्था आहे आणि या संस्थेअंतर्गत इतके सारे दोनशे प्लस कोर्स आपल्या इथं अवेलेबल आहेत. तर एवढं भारी वाटतं ना सर की दोनशे प्लस कोर्स आहे त्या ठिकाणी आणि प्रत्येक विद्यार्थ्यांनी कोणता तरी चांगला कोर्स केला पाहिजे. आणि सध्याच्या जनरेशनला तर असं झालं की कॉम्प्युटर स्किल हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि सध्या कसं झालं माहिती आहे का, एज्युकेशनला काही प्र काहीच व्हॅल्यू नाही. जेवढ्याकडे आपल्याकडे जेवढी स्किल आहे ना ते खूप महत्त्वाचे आहे. आणि हे माझे मित्र यांना मी सरांनी माझ्या हे केले, त्याच्यामुळे यांना इन्व्हाइट केले. बाकी काय नाही. Thank you.
नमस्कार. Rajashree foundation हे काय आहे ते सगळ्यांना समजलंच असेल. तर सगळ्या कोर्सेस शिकण्यासोबतच इथं आपल्याला जॉब पण मिळतो, काम पण मिळतं सगळ्यांना, हे सगळ्यांना समजलं. तर आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आपले पाहुणे reels star, यांच्या रील्स अशाच वाढत जावं, आपण त्याला शुभकामना देऊ. आणि ते इथं आले, सगळेजण आपण इथं आलात त्याबद्दल सगळ्यांचे आभार.
विनंतीला मान देऊन आले, त्यांच्या भविष्य उज्ज्वल व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करून आपण आलात म्हणून आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपवतो.
जी बी बोलायचे कॅमेऱ्यात बोल, चल कॅमेऱ्यात बोल, काय म्हणणं आहे तुझं?
बोलायला बवाल म्हणलं. हे बघा, ब्रिज हॉटेलमध्ये आणले आम्हाला जेवायला मॅडमनी. बघा मॅडमला तुम्ही पाहू शकता. तर आणि पानपुरी खाणारे लोक, वडापाव खाणारे लोक, दाखवा मॅडम जरा होई इकडं द्या.
इथं ऑर्डर द्या, ऑर्डर द्या म्हणलं म्हणा, हे रजिस्टर दिलेत म्हणा आमच्या हातात. काय नाही काय नाही, रजिस्टर दिलेत म्हणा.
हो का, हो का, ब्रिज हॉटेलचं रजिस्टर दिसायले का तुम्हाला? मोठं लठ आहे. मी म्हणलं मला इथं भूक लागली तर मला वाटलं इथं अभ्यास करावा लागते काय की जेवणाच्या अगोदर जरा. एवढं बघितले काय काय तुम्हाला काय सांगू, मला जी पाहिजे ती नाहीच त्याच्यामध्ये. आपल्याला मटन पिटन खाऊ वाटते, ठेसा फिसा खाऊ वाटते, सांगा बरं.
अरे हळू रे श्रावण, चालू हळू.
इथं कुठं तडका वडका,
अरे
हो का, मग कटाळून कटाळून आम्ही आता काय मागवला माहिती का?
मेथीची भाजी.
मेथीची भाजी मागवली.
योगेशला लय हसला नाही.
मला तर काय.